नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर Dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे एक ऑक्टोबर, ऑक्टोबर महिन्याचा पहिला दिवस आहे, लक्षात ठेवा. दररोज सकाळी साडेसहा वाजता आपण वीस प्रश्न घेऊनच असतो. प्रत्येक प्रश्न महत्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, आपला उपक्रम सुरू करण्याचा एकमेव उद्देश आहे की स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांना मध्ये कोणतीही परीक्षा असू दे, मदत व्हावी हा मुख्य उद्देश आहे. सर्व आपल्याला सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आपण सुरू करतोय. कालचा प्रश्न पहिला पाहूया आपण की प्रश्न होता न्यू डेव्हलपमेंट बँकेची स्थापना कधी झाली, तर उत्तर होतं दोन हजार चौदा मध्ये झालेली आहे. ठीक आहे, ओके. चलो, पहिला प्रश्न दोन हजार पंचवीस U N E P Young Champion of the Earth पुरस्कार कोणत्या क्षेत्रासाठी दिला जातो असा पहिला प्रश्न विचारलेला आहे. तर कोणत्या क्षेत्रात पाहायला गेलं तर पर्यावरणीय नवकल्पनांना हा पुरस्कार दिला जातो. ठीक आहे, ह्याच्याबद्दल आपण थोडंसं पाहूया कारण की इंडियन पर्सनशी संबंधित आहे. आपण पाहूया U N E P Young Champions of the Year Earth two thousand twenty five, U N E P संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रम ने भारत, केनिया, अमेरिका येथील नवोन्मेषकांना Young Champion of the Earth पुरस्कार दिला. म्हणजे तीन देशामध्ये दिला आहे, भारत, केनिया आणि अमेरिका. भारतातील विजेती ठरलेली आहे जी जिनाली मोदी. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, कोण ठरले भारतातली? जिनाली मोदी. हे आपल्याला माहीत असणं महत्वाचं आहे. कोण आहे? जिनाली मोदी, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा ओके. तिचं बोनफी लेदर संस्थापक आहे ती. नवकल्पना केळीच्या कचऱ्यातून पर्यावरणपूर्ण पर्यावरणपूर्ण बोनफी लेदर बनवले. फायदे पंच्याण्णव टक्के पाण्याची बचत, नव्वद टक्के पेक्षा जास्त कार्बनी उत्सर्जन कमी करणे, रसायनमुक्त उत्पादन. पुरस्कार स्वरूप तीस वर्षाखालील तरुणांना दिला जाणारा युएनईपी पुरस्कार आहे. इतर विजेते जोसेफ, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, केनियाचे आहेत, नोएमी फ्लोरिया अमेरिकाचे आहेत. ठीक आहे, पुरस्कार लाभ वीस हजार डॉलर, बीज भांडवल, मार्गदर्शन, जागतिक व्यासपीठ मिळतं. ठीक आहे, हा टार्गेट त्यांना दिलेला असतो. ओके, दुसरा प्रश्न पाहूया आपण. भारताने आशिया कप क्रिकेट स्पर्धा पंचवीस दोन हजार पंचवीस मध्ये कितव्यांदा जिंकली? तर मित्रांनो, आतापर्यंत भारताने नऊ टाइम जिंकलेली आहे. आशिया कप विजेता भारत, विजेता भारत, पाकिस्तान विजय कितव्यांदा? नऊ वेळा. पाकिस्तान एकशे सेहेचाळीस धावावर ऑलआउट केलं. भारताचे लक्ष वन फॉर्टी सेव्हन धावा. गोलंदाजी कुलदीप यादव यांनी चार वेळी घेतली आणि फलंदाज तिलक वर्मा यांनी नाबाद अर्धशतक केलं. संजू सॅमसन साथ भेटली. विजयाचा सण भारताने एकोणीस पॉईंट चार षटकात षटकात लक्ष पूर्ण केलं. लक्षात ठेवा, भारताने जिंकले आणि नवव्यांदा जिंकलेलं आहे. ठीक आहे, ओके. तिसरा प्रश्न, शीतल देवीने कोणत्या स्पर्धेत सुवर्ण पदक जिंकलेले आहे? तर मित्रांनो, पाहायला गेलं शीतल देवीने जागतिक जागतिक लक्षात ठेवा पॅरा तिरंदाजी स्पर्धेमध्ये भाग घेतलाय. शीतल देवी पॅरा तिरंदाजीतील सुवर्ण पदक खेळाडू शीतल देवी अठरा वर्षीय भारतीय पॅरा तिरंदाज. स्पर्धा जागतिक पॅरा तिरंदाजी स्पर्धा ग्वांजू दक्षिण कोरियामध्ये झाली.
यश सुवर्ण पदक महिला कंपाऊंड ओपन वैयक्तिक त्यांनी मिळवलं. विक्रम हात नसतानाही भारताची पहिली सुवर्ण विजेती पॅरा तिरंदाजी. अंतिम सामना ओझनूर क्यूर गिर्दी तुर्कीयो विश्वक्रम क्रमांक हिला एकशे सेहेचाळीस ते एकशे त्रेचाळीस गुणांनी पराभूत केला. विश्व विचार करा, विश्व विश्वामध्ये क्रमांक एक ची आहे, पण आपल्या शीतल देवीने तिला पूर्णपणे संपवलं, तिने पहिला सुवर्ण पदक घेतलेलं आहे. ठीक आहे. पद्धत पाय व हनुवटीच्या साहाय्याने धनुष्य चालवते. इतर पदके तीन पदके, एक सुवर्ण, एक रौप्य, एक कांस्य. मित्रांनो लक्षात असू दे, दोन हात नसताना ती तोंडाने आणि धनुष्य चालवते आणि ती पॅरा तिरंदाजीतील सुवर्ण पदक कमवले, हे सुद्धा खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि ती अठरा वर्षीय पॅरा तिरंदाज आहे. ओके, चौथा प्रश्न पाहतोय मित्रांनो आपण. भारतीय वायुदलासाठी मिग एकवीस लढाऊ विमान भारताने कोणत्या देशाकडून खरेदी केलेला आहे? सिंपल आहे, सर्व जगाला माहिती आहे बाबांनो की भारताने रशियाकडून खरेदी केलेलं आहे. ठीक आहे, रशियाकडून. ओके, इन डिटेल पाहूया सविस्तर माहिती. एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये भारतीय वायुदलात पहिले मिग एकवीस समाविष्ट झाले. एकोणीसशे पासष्ट मध्ये भारताने त्याचे परवाने उत्पादन सुरू केले. एकूण आठशे चौऱ्याहत्तर मिग एकवीस विमान भारतीय वायुदलात दाखल झाले. यातील सत्त्याण्णव विमान परवाना पद्धतीने हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडने तयार केले. मिग एकवीस ने एकोणीसशे पासष्ट मध्ये भारत पाक युद्ध असेल, एकोणीसशे एकाहत्तर मध्ये भारत पाक युद्ध असेल, तसेच कारगिल युद्धात महत्वपूर्ण पूर्ण भूमिका बजावली. कोणी? मिग एकवीस ने. बासष्ट वर्षाच्या सेवेनंतर आता मिग एकवीस विमान निवृत्त होत आहे. ठीक आहे, मग त्यानुसार आलं रशियाची राजधानी आहे मॉस्को, चलन रुबल आहे आणि अध्यक्ष आहे व्लादिमीर पुतीन. ओके, पुढे पाचवा प्रश्न, कोणत्या भारतीय संस्थेला भारताने संयुक्त राष्ट्र ए आय उत्कृष्टता केंद्र म्हणून नामांकित केले आहे? ठीक आहे, U N A I centre for excellence म्हणून नामांकित केलेले आहे, तर I I T मद्रासला केलेलं आहे. ठीक आहे, आता ए आय शी संबंधित आला तर ए आय चे काही पार्ट्स बघूया आपण. ठीक आहे, ओके, पहिले A I generate genome America, ठीक आहे, स्टँडर्ड आणि A R C institute. A I वर आधारित पहिली हिंदी सिरीज माया, जगातील पहिला ए आय मंत्री डिल्ला अल्बेनिया, पहिले रेस्टॉरंट वू दुबई, पहिले ए आय आधारित पहिली कार आयरोस, पहिले ए आय संचालित बँक नायजेरिया, ए आयच्या मदतीने अंतराळयान विकसित करणे संस्था नासा आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणखी काय ए आयचे आहेत? ओके, हा ए I I T पल्लकडने A I आधारित रॉबोट रोबोटिक ट्युटर ट्युटोक्स लॉन्च केला. जगातील पहिली ए आय संचालित News अँकर अंकिता भारत, भारतातील पहिला ए आय आधारित court system Haryana, A I वर आधारित भारताचे पहिले स्मार्ट शहर छत्तीसगड, पहिले A I film award Japan, जगातील पहिली ए आय संचालित पाणबुडी चीन, जगातील सर्वात मोठ smart A I robot Grok three X A I, लक्षात ठेवा. ठीक आहे, एलॉन मस्कने केलेलं आहे. ए I model Gemini गुगलचं आहे. भारताचा पहिला ए आय संचालित कॅन्सर स्क्रीनिंग प्रोग्राम नय नयमुक्ती टू पॉईंट झिरो लक्षात ठेवा. ठीक आहे, ए आय बद्दल आलं तर आपण सगळे पॉईंट कव्हर केले. सहावा, अफगाणिस्तानातील तालिबान सरकारला अधिकृत मान्यता देणारा पहिला देश कोणता? तर मित्र हो, जर पाहिला गेला पहिला देश आपण पाहिला गेला रशिया आहे, लक्षात ठेवा. पुढे सातवा, कोण विनाहात विनाहात पहिली वर्ल्ड पॅरा आर्चरी चॅम्पियन बनली? कोण बनलेला आहे आपल्याला असा प्रश्न विचारलाय. आताच पहिला आपण शीतल देवी बनलेली आहे. ठीक आहे, ओके. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, आता इतर गोष्टी आल्या आपण त्याबद्दल घेऊया. ज्युनियर विश्व बॅडमिंटन रँकिंग टॉप टेन मध्ये पोहोचणारी पहिली भारतीय खेळाडू हिमांशी टोकस, पहिला आणून घेतोय. मिस्टर स्वायवर मध्ये सन्मानित होणारे पहिले भारतीय हिंदू आर्टिस्ट झाकीर खान. विश्व खेळा विश्व खेळामध्ये भारतातील सुवर्ण जिंकणारी पहिली भारतीय नुमान नुमान खान. आर्मी स्पोर्ट्स चॅम्पियनशिप मध्ये सुवर्ण जिंकणारी पहिली भारतीय महिला करिश्मा यादव. फाईट महिला टायटल जिंकणारी पहिली भारतीय महिला नित्या देशमुख. सोलायरिम म्युझिक स्किल अवॉर्ड जिंकणारी पहिली भारतीय खेळाडू दीपिका कुमारी. टाइम हंड्रेड क्रिएटर्स लिस्टमध्ये स्थान मिळवणारी पहिली भारतीय महिला Sushmita Shah. National Games Fame Award सव्वीस मध्ये स्टार म्हणून सन्मानित पहिली भारतीय अभिनेत्री आलिया भट. फुटबॉलमध्ये दोन हॅट्रिक करणारी पहिली भारतीय महिला खेळाडू Smriti Mandhana. U S junior B W जिंकणारा पहिला भारतीय खेळाडू अनुप रेड्डी. भारतात सर्वात तरुण सहाव्या फाईट रेटेड खेळाडू आर्या लोढी. ठीक आहे, आणि महत्वाची गोष्ट म्हणजे काय, शंभर मीटर धाव दोन दहा पॉईंट दोन सेकंदात पूर्ण करणारा पहिला भारतीय अभिषेक कुमार आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आठवा प्रश्न, आयुष मंत्रालय भारतातील पहिले एकीकृत न्यूरो रिहॅबिलिटेशन केंद्र कोणत्या राज्यात सुरू केले? तर आयुष मंत्रालय लक्षात ठेवा, तर ते गोव्यामध्ये सुरू केलेलं आहे. ठीक आहे, ओके. इंडिटी पाहूया. यांचा उद्घाटन दहाव्या आयुर्वेद दिवसानिमित्त करण्यात आला. हा भारतातील पहिल्या मल्टी डिस डिस्प्लिन डिसिप्लिनरी सेंटर्सपैकी एक आहे. येथे आयुर्वेद, फिजिओथेरपी, योग, स्पीच थेरपी, ॲक्युपेशनल थेरपी यांचा एकत्रित वापर करून न्यूरोलॉजिकल आजारावर उपचार केले जातील. विशेषतः बालकांमध्ये आढळणाऱ्या न्यूरोजली न्यूरोलॉजिकल समस्या सोडवण्यासाठी व पुनर्वसनासाठी हे केंद्र उपयुक्त ठरेल. आता त्यामध्ये काही नियम आहेत, काही पॉईंट्स आपण पाहूया. पहिलं असल्यामुळे पहिले ए I generate genome अमेरिकामध्ये, पहिले एकीकृत न्यूरो पुनर्वसन केंद्र गोव्यामध्ये, लक्षात ठेवा. उद्घाटन ए ए आय गोवा, राजधानी गोव्याची पणजी, मुख्यमंत्री प्रमोद सावंत, राज्यपाल पी एस श्रीधरन पिल्लई, लक्षात ठेवा. ओके, नेक्स्ट नववा प्रश्न, थार वाळवंटात मातीकरण तंत्रज्ञान वापरून गव्हाची लागवड करणारी संस्था कोणती असा आपल्याला प्रश्न विचारलाय. मित्रांनो, थार वाळवंटात करणारा अशी संस्था कोणती आहे असा आपल्या सिंपलसा साधासा प्रश्न विचारले तर लक्षात ठेवा, राजस्थान केंद्रीय विद्यापीठाने ते सुरू केलेलं आहे. कोण? राजस्थान केंद्रीय विद्यापीठ. आपण डिटेल पाहूया याच्याबद्दल.
ठीक आहे. हा संस्था राजस्थान केंद्रीय विद्यापीठ. तंत्रज्ञान मातीकरण वाळूचे रूपांतर शेतीयोग्य मातीत करणे. उद्देश वाळवंटीकरण थांबवणे, पाण्याची बचत करून शेती करणे. पद्धत जैवसूत्रीकरण वापरून वाळूचे कण बांधणे, पाणी टिकवून ठेवण्याची क्षमता वाढवणे. प्रयोगस्थळ बेन्सेली गाव, अजमेर, थार वाळवंट. यश गव्हाची यशस्वी लागवड पहिला प्रयोग. सिंचन सामर्थ्य पाच ते सहा ऐवजी तीन वेळा सिंचन. उत्पादन बियाणे ते कापणी एकास वीस, वाळवंटी भागातील दुप्पट. महत्व दुष्काळी भागासाठी अन्न आणि जल सुरक्षेचा नवा मार्ग. म्हणजे विचार करा की आता वाळवंटी भागामध्ये सुद्धा मातीमध्ये सुद्धा गहू येऊ शकतो असा आपण अभ्यास केलेला आहे. दहावा प्रश्न, भारताच्या instant payment system network U P I मध्ये सामील होणारा कतार हा कितवा देश बनलेला आहे? प्रश्न खूप सुंदर आहे. तर आठवा देश बनलेला आहे. कितवा देश मित्र हो? तर आठवा देश बनलेला आहे कतार. ठीक आहे, इन डिटेल. अकरावा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राजस्थानातील कोणत्या ठिकाणी अणुशक्ती विद्युत निगम लिमिटेड च्या माही बन्स बांसवाडा अणुऊर्जा प्रकल्पाची पायाभरणी केली? तर उत्तर कुठे आहे? नाव बांसवाडा, तर काय असणार उत्तर? बांसवाडा येथेच केलेली आहे. ठीक आहे. बारावा प्रश्न, सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयाने ठीक आहे वन पर्यावरण लेखा पंचवीस अहवाल कोणत्या बैठकीत प्रसिद्ध केला? तर मित्रांनो लक्षात ठेवा, सी एस ची बैठक होती ती एकोणतीसावी बैठक होती. ओके. तेरावा, भारताचे माजी सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांनी लिहिलेले पहिले पुस्तक कोणते? ठीक आहे, तर लक्षात ठेवा, खूप पॉईंट महत्वाचा आहे. Why the constitution of matters, why the constitution matters लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे. पुढे चौदावा, आयुष मंत्रालयाने दहाव्या आयुर्वेद दिनानिमित्त गोव्यातील अखिल भारतीय आयुर्वेद संस्था येथे कोणते केंद्र उद्घाटन केलेले आहे? ठीक आहे, तर उत्तर आहे लक्षात ठेवा, प्रयास एकात्मिक न्यूरो पुनर्वसन केंद्र. पंधरावा प्रश्न, जागतिक फार्मासिस्ट दिन कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेने सुरू केले आहे? ठीक आहे, तर उत्तर आहे इंटरनॅशनल है ना फार्मा फेडरेशनने सुरू केलेले आहे. ठीक आहे, जागतिक फार्मासिस्ट दिन पंचवीसचा थीम आहे आरोग्याचा विचार करा, फार्मासिस्टचा विचार करा. आंतरराष्ट्रीय फार्मास्युटिकल फेडरेशन दरवर्षी फार्मासिस्ट दिन पंचवीस सप्टेंबरला साजरा करतो. ओके, सोळावा प्रश्न मित्र हो पाहतोय आपण. ठीक प्रश्न आहे, भारत सरकारने I I T Madras या संस्थेला कोणत्या क्षेत्रातील U N centre of excellence म्हणून नियुक्त केले आहे? तर कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय मध्ये दिलेलं आहे. सतरावा प्रश्न, संयुक्त अरब अमिरातीने यू ए ई पंचवीस मध्ये कोणत्या परिषदेत पहिले सॉवरेन मोबिलिटी क्लाउड लॉन्च केले आहे? ठीक आहे, जरा प्रश्न खूप महत्वाचा आहे. तर Dubai World Congress for self driving ट्रान्सपोर्टमध्ये त्यांनी केलेलं आहे, लक्षात ठेवा. हा एक पॉईंट खूप महत्वाचा आहे. ऑप्शन नंबर एक त्याचं उत्तर आहे. अठरावा, केळी पिकांच्या कचऱ्यातून पर्यावरणपूरक लेदर तयार केल्याबद्दल चॅम्पियन ऑफ अर्थ पुरस्कार कोणाला मिळाला? तर लक्षात ठेवा जिनाली मोदी यांना मिळालेला आहे. ठीक आहे, पुढे एकोणीसावा, अलीकडे युनेस्कोच्या तात्पुरत्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत कोणते स्थळ समाविष्ट झालेले आहे? तर कोणते स्थळ समावेश झाले तर लक्षात ठेवा वर्कला क्लिफ्स केरळ हे झालेले आहे. ठीक आहे, विसावा प्रश्न, विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील परदेशी प्रतिभा आकर्षित करण्यासाठी चीनने कोण कोणता व्हिसा सुरू केला आहे? तर उत्तर आहे के व्हिसा सुरू केला आहे. आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी, जागतिक पर्यावरण आरोग्य दिन दरवर्षी कोणत्या तारखेला साजरा करतात? ऑप्शन आहे सव्वीस सप्टेंबर, तेवीस सप्टेंबर, पंचवीस सप्टेंबर, चोवीस सप्टेंबर. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर द्यायचं उत्तर काय असणार आहे. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइम रोजी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.